बघा ताईंनो, आता मी इथं तीन पाण्याने धुवायला आपले चुरलेले गहू गावातूनच चुरून आणले आम्ही, कारण की मग घरी चुरून एवढं शक्य नाही होत, कारण की दुसरं पण काम असतं त्याच्यामुळं ना. तर मग मुलं पण खूप येड्यां करते आणि माशा पण खूप येड्यां करते ना, त्याच्यामुळे ना मग आहे ना मग मी तेल लावून घेतलं. आता तिन्ही पा पातेल्यांना आणि इथं दोन चाळणी घेतल्या चाळायला, कोंडा टाकायला टोकर घेतली आणि बादली घेतली इथं. तर तेल लावून घेतलं का ते तांबी नाही ना खराब नाही होत आणि पातेल्याला पण लटकत नाही ना. थोडंसं हाताला पण तेल लावून घ्यायचं म्हणजे बांगड्या खराब होत नाही, हाताला पण लटकत नाही ती तांब गव्हाची. तर मग आता बघा, आता गहू आम्ही आता ओतून घेतो
टोकरी लावू का? नको.
आणि टोकरीला टोकरीला नाही लावायचं का कोंड्याच्या याला. आणि आता गहू ओतून घेतो आम्ही. चला मग.
त्यांचं दुखत होतं ना, पण त्या
जय हरी माऊली. कसे सगळेजण मजेत का? तर आज बघा आम्ही काय प्रोग्राम ठेवला आहे. आज करायचे आम्हाला कुरडया. तर आज कुरडयाचा पहिला दिवस आमचा. तर बघा इथं गहू चुरून आणले, म्हणजे हे दोन पायल्याचे आहे, अजून दोन पायल्याचा इकडे डब्बा रिकामा, म्हणजे तो भरलेला आहे. तर ह्यो रिकामा झाला एक. आणि इकडं बघा आता हे इथं पहिल्या पाण्याने घेतलं आणि इकडं हा दुसरं पाणी, तिसऱ्या पाण्याची तर गरजच नाही कारण की. आणि इकडे बघा हे उंडा आता सुरुवातच आहे ना, तर बघा काही सुद्धा राहिलेलं नाही एकदम. ते बघा एकदम फुलासारखं. आणि त्याचं कोंडा म्हणजे पूर्ण त्याची ती पूर्ण कातडे का सगळे बाजूला निघून गेलेले. थोडं राहिलं काय पाय बरं,
राहतच जशी टाका लागत्या पाण्यात.
टाकायला का तिसऱ्या पाण्यात?
हम्म हम्म
बरं तिसरं पाणी पण इथं रेडी लगेच टाकायला.
थोडं टाकायला लागते ना, किती जरी मग हे केलं ना आपण थोडं चिकरू राहिल्या.
राहतं का थोडंसं असं बारीक ते गहूमध्ये जाते ना त्याच्यामुळं.
हम्म हम्म
आता हे बाई इकडं तिसरं पाणी. चला आता आम्ही ना एवढं पिळून घेतो आणि मग दुसऱ्या दोन पायल्याला म्हणजे चार पायल्याची कुरडा आहे ना आपल्या, तरी या दोन पायल्याचं होतं याच्यात आणि आता दोन पायल्याचं तिकडे ड्रम. चांगला पांढरा किती दिसू राहिला. कोंडा कोंडा काढून घेतो.
जेवण करा.
का रे बोल बोल त्याची पिशी मध्ये बीडला दोन पायल्याला एवढा कोंडा निघलाय ना, आता त्याचे दोन कुंडे निघाले, त्यातले निघला
ते निघाल ना, ते टाका, कधी पण.
दिशी शिकून घे बाई आतापासूनच.
तिला पोऱ्या करा.
मी तर पुढल्या पुढ
त्यांना कोड्या राहायचे.
पोरीच्या काळाला काय
पोरीच्या काळाला तर कुरडाया नाही राहायच्या, कसं चुरायचं आणि कसं भिजू घालायचं आणि काय
सगळं राहणार आहे, काही नाही बस.
जुनं ते सोनं आहे.
हा पुढं
पहिलं मागचं पुढे येऊ राहिलं.
पहिलं बोलव मागचं. बर का, सगळं राहणार आहे. कुरड्याशिवाय होत नाही, सगळंच लागणार आहे. फक्त एवढं आहे का, अं, हा आई ते घेऊन येते बस बस झालं माहिती.
करायचे कुठं नाही, नाही करायचं कोणी असे.
तिथे बोलताना ते सांगत आहे.
तर बघा आता इथं आहे ना आम्ही चार पायल्याचे कुरड्या आहेत, तर दोन दोन पायल्याचे केलेले आहे दोन ड्रममध्ये, कारण की आपल्या मापाला बरोबर असतं, मिठाला बरोबर असतं, पाण्याच्या आदनाला बरोबर असतं. म्हणून मग आता बघा तुम्ही इथं बघा याच्यात आता निवळायला टाकलेलं आहे. याच्यात दोन पायल्याचं आणि यात दोन पायल्याचं. बघा आम्ही ड्रममध्ये का बरं टाकलं, म काही बाया आहे ना याच्यामध्ये टाकतात, काही ताईंचं राहतं असं टिपात याच्यात टाकायचं, तर आम्ही टिपत नाही टाकलं, कारण की या ड्रमला आहे ना तिची तांब आहे ना लटकत नाही आणि तसं भांड्याला लगेच कडक होऊन जातं. तसं ड्रम तेलकट वाणावर असतो, असं थोडा असा हे असतो ना, म्हणजे असं चोपडा असतो एकदम, तर त्याला लटकत नाही आम्ही, म्हणून मग ते घासायला सोपं जातं म्हणून ड्रममध्ये टाकलं चिक. आणि लगेच भांडे बिंडे घासून मोकळं आणि इथं लगेच धुवून लय टिपके पडले ते पांढरं झालं ना, लगेच धुवून घेतलं. इकडे लगेच भांडे घासून इकडे लगेच घासून घुसून लगेच भांडे बाजूला गेले. बघा एका तासात बाहेरून दळून आणलं, घरून दळलं तर लवकर होत नाही, पण बाहेरून जर दळून आणलं मोठ्या मसनीवरून तर एका तासात लगेच तयार होतो आपला चीक पण. इथं पिळायला पण पिळून पण झालं आमचंवालं. आणि पिळायच्या अगोदर आम्ही पातेल्याला तेल बिल लावून घेतलं होतं ना, तर मग आपल्याला आता हे निवळायचं आहे. यात परत आपल्याला पाणी पण काढायचं आहे त्याच्यावरलं, ते परत निवळून येईन चार वाजूस तर, म्हणजे संध्याकाळपर्यंत. परत संध्याकाळी काढायचं, परत सकाळी पण काढायचं त्यातलं पाणी. आणि तेव्हा मग आपला चीक म्हणजे आम्ही त्याला खडी म्हणतो, तर खडी ती चीक आहे ना मस्त असा खाली तळाला जाऊन बसन आणि वरलं ते आंबट पाणी असतं ते काढून टाकायचं आणि आपले मस्त अशा चुलीवर कुरडाय होणार आहे. तर बघू मग आपण, चला.
बघा आता ताईंनो इथे वाजले पहाटचे साडेचार आणि साडेचारची लगभग सुरू झालेली आहे आमची कोरडायाची. तर बघा आता इथं चिक मी खडी फोडून घेतली. सकाळी सकाळी लवकरच मग कुरड्या लवकर झाल्या तर बरं वाटतं, कारण की खूप ऊन असतं ना, त्याच्यामुळे पहाटचा निर्णय घेतला आम्ही. आणि आता खडी फोडून झाली, आता गाळून घेत घेऊ. गाळून झाल्यानंतर लगेच आता
चुलीवर मी आदन तर ठेवून घेतलेलं आहे आणि आता खडी गाळून घ्यायची चाळणीनं चांगली मस्त. आणि त्यामध्ये छोटे छोटे असे कोंड्याचे याचे कण गेलेले असतात ना, तर तर शेवट तो गाळून घ्यावाच लागतो चीक. चला मग आपण आदनाकडे जाऊ.
इथं आदन ठेवून घेतलं आहे. आता चांगली उकळी आली बरं का. हे बाय, चांगलंच वाफा निघायला लागलं इथं.
ती साडी पाहायची, त्या साडीची घडी करून वर थोडं यायला नाही ना.
ताईनं इथं घेतलेलं आहे दोन पायल्याला, म्हणजे आदुलीला एक कप मीठ घेतलेलं आहे आम्ही. आणि आता म्हणजे दोन पायल्याला चार चार आदुल्याला चार कप मीठ घेतलेलं आहे. आणि आता ते टाकायचं आहे याच्या आदनामध्ये. आदनामध्ये टाकलेलं टाकलं का मग आपल्याला थोडंसं त्यातलं पाणी काढायचं आहे. पाणी काढलं काढून घ्यायचं थोडंसं, जे वाढव पाणी ते म्हणजे एक जग वाढव टाकलेलं आहे आम्ही. आणि त्यातलं अर्धं काढून घेऊ आम्ही. आणि तर चाटू बिटू धुवून ठेवलं आहे मस्त आता. आणि आदम पण एकदम मस्त आलेलं आहे. सक पहाटचे वाजलेले पाच, तर पाच वाजताच आमचं चालू आहे आता.
यायचं टाकून
लगेच.
टाकली
अजून काय आणायचं?
गार पाणी घेऊन जशी गार पाणी लागल.
हं, गार घेतलं ना?
हे आधार मोडायला शांत करायला.
हा, तो कोणतं घेतलं?
गाराची.
घे मग चल. हां
तिकडून लव आपली.
पाव असं एवढं ना.
हा,
एवढं काय काढ जळेल असेल ते पाणी.
थोडं जळलं असेल, अर्धा जग काढ. हम्म.
बरं झालं.
ठेव का?
काय फेकीची आता
फेकू नका, फेकायच नाही, लागलं तर लागणार आहे आपल्याला.
मिठाचं आहे.
हे धर पाणी.
जाळ कमी करू दर्शी मै
गार पाणी लागत का आता?
गार पाणी टाक जरशी.
का हो? जाळ कमी करू का?
झाला थोडा कमी कर आणि ते कर.
आता काय करायचं म्हणते ना गार पाण्याने.
आणि टाक ना.
हो टाक.
शांत कर.
आता बाहेर वाढावा तर धूर लय व्हायला बसला.
लय बाहेर ना.
हम्म?
घ्या. हलवा.
तू नाही टाकते, थांब मी टाकते त्या.
आगली टाक.
धर तुझं.
सूर्यनारायणाला चुलीला
फेका एकदा.
कस फेकू असं?
असं टाक ना टाक किती मोठं चव इकडे सूर्यनारायणाला कर.
हा, इकडे फेका. हा बाबू, काय लांब लोक लावली बाई.
हं, घे हळू हलवून घेऊन घे आता खाली बसला असेल जसं. वत वत कप कर.
चालू करू का?
गार टाक, गार पाणी टाकलं.
टाक पण का आता नेमकंच.
ना.
सर थोडं थोडं माग सर, थोडं माग सर.
हळू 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 हळू.
थांबा थांबा सर. हा हला अण्णा.
ह्याला हला ते गं म्हणजे कुठे?
हं?
सांडायला बसलं.
सांडल
लय झालं.
थांबा मी हलते.
लय झालं. घ्या तर मै साडी, मै साडी कमी कर ना.
अंदर सोड, अंदर सोड.
उजेड लावते तू मोबाईल येतोय जवळ.
अण्णा नुसते पाहते त्याच्याकडं.
मग आता ते काय तवा का ते होईल.
तुम्ही शिकायचं अण्णा.
गोळ्या
आणि यान पुढं रपा रपा मी घेऊ का माई?
मै पदर गोळ्या बनल्या त्याच्या आधी गारा गारा हलावं लागत.
हम्म
घे.
अजून लई होत नाही बरं का.
हा.
अगं असं उजेड लावून दर शिकून तवा बरं हळूच बरं का अण्णा. मुग आपली चूल लय भक्कम आहे.
आपली चुली काय दगडाची आहे.
मा एवढं लई ना थांबा दोन मिनिटं. उजेड राहू दे तू थोडं.
हा लावून राहिले मी.
दाखव अण्णा माई.
चाटू लहान झालं.
माई हे बुडकं इथं.
ऐ!
बाई मला माहिती आहे यांचं.
अण्णा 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 ताकदीच काम नाही इथलं.
गेलं.
काय नाही त्याला.
हा ना, काही नाही होत.
हा
कुठे गेलं याच्यात लई फड.
ते फडकं पा चिकमत टाका.
दाखव इकडं माईकड. राहू दे लांबून धर.
हातपा हातपा ते गुंज गुंज व्हायला लागेल अजून.
दुखणार दुकानात मोकार करून.
एवढं जमाना नाही घ्यायचं ते गुंज होऊ राहिले त्याच्यात.
दुपन आहे ग, दुपन होत राहते या टायमाला. मै मै नको टाकू काही थोडं. दोन पाहिले थोडं जडच राहत आहे ना.
घ्या देवेश पप्पा दर्शी.
ये ना तुला काय आलं?
घेते का मै?
काय ना
दाखव माझ्याकडे, मी घेत थोडं. मै मै थोडं दाखव, तुम्हाला दम लागेल तर.
मै दी तुला लय गावस नको येऊ.
गुंज नाही झालं पाहिजे ताई, सोपं नाही ते.
हा
अजून गुंज होऊ राहिले.
झालं होऊन जा मग ते अजून काहीच नाही करायचं.
अण्णा घ्या.
अण्णा करा परा घे.
चप्पल नाही घातली तुम्ही.
मै तू बादली दाखव बरं थोडी माझ्याकडे.
मुंग्या तिथलं इकडं वय मै.
बा
गुंज खाली राहिले.
फडकं जळा खालून.
दर्शी ताई करू पण.
आहे तिकडे जर मग फडकाचा कंटा नाही ग.
पातीला लय हलून नका देऊ अण्णा.
चाटू आहे ना लहान झाला.
उद्या वरतीला ताट आणला काय?
हम्म.
दुखणार जाम झालं रे.
वड वड.
हसू राहिले बाई पाणी लागलं गोळाट बाई चालली एवढं.
नाही लागणार पाणी.
पाण्याची काही गरज नाही.
मग घ्या ना. इथे या मग हसू राहिल्या बाला इथे या. मी गतो पावर यार दर्शी घेऊ.
ते आज सामान नाही गावाला.
अगं ज्याला वाटत त्याने घ्या ना पटपट हात.
घ्या दर्शी. काचा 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 अजून आ मई आता नाही ना आता आता या पुढं.
बाई शिकणं सोपं नाही.
आका तुम्ही हातान धरशी.
थोडं थोडं तोड लागत.
गण गोंधळ पडू राहिले बाबा.
थोडं थोडं तोड ग, लय फास्ट नको घेऊ. अण्णा घ्या दर्शिक तुम्ही, तुमच्या हाताने बरं गरका
नाही ना,
नाही गुंजा झाला गुंजा.
मिळवतो.
गुंजा अजून आहे, गुंजा अजून
हाय बर का थोड्या.
यो हे देव बाप्पाचं काम गेलं पातीला जरा माहिती का पातीला
हळूच हाणला तर अवसर कठीण.
हळूहळू हळूहळू घाण पडन घाण पडन त्याची.
हळूहळू वडा वडा हो, दाबा, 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 दाबा. धान्य पडत.
अण्णा तिरपणा होऊन देऊ ती चिक तो.
वडा वडा अजून झालं नाही.
थोडं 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 थोडं
जाळ कमी नाही पडायचा ना.
जाळ मापात हे.
मै दही दम होत ते एवढं लय काय ती चिकी
हं. बाई ते चिक आहे, ते ते एकदाच आहे, दोन नाही द्यावं लागत.
<laughs>
तो इकडं वड
अगं खडीगंज भरपूर मोठी होती मग.
हा मग दोन पाहिले हे मग
पांढरा दिसू राहिला मला.
अजून पांढरच आहे.
ते ना
एकदम पांढरा शुभ्र झाला काय.
टाकू ना.
अण्णाचं घाम काढला. अण्णा मी घेऊ दर्शी अण्णा.
घाम काय आज सुरू.
आसरू वाहू राहिले तिचे काढता काढता.
दुःखाचे का हे आनंदाचे कळलं आता थोड्या वेळानं.
बस झालं, बस नको देऊ लय यांना.
हो, काय बरे असं आहे ते पाटील तिकडे जात फार.
आता घ्या ना तुम्ही दर्शी का झाल्यावर घ्या काय आता
आता घे ना उलसक.
घे इकडं आणा.
घ्या व्यायाम म्हणून थोडासा. अगं काहीच आठ उड्या मारू मारूच राहत बाई.
उठ गुंजा गुंजा आहे बरं का मै
हा गुंजा.
थोडं उजेड लागत होता आपल्याला हाय ना.
इतकं सोपं नाही पदर खोसून घ्या ना आका. आका
हाटायचं म्हणजे
हाय ना बाया म्हणायच्या पहिल्या.
घे इकडं.
बाबाला उठा काय चाटू धरायला बाबा
हम्म. हाती ती बी हाती हाती नाही
बाबाच्या पाय हात पाय चाटून झाली
ओढत बाबाला काय झोपू राहिले
आता नाही पण हाती ती
मग गोळ्या आहेच त्याच्यात
अगं थोड्या गुंजा.
देव बाप्पाला ओढ लय अवघड आहे.
हा भलं काटू काटू उडी
दमन वाटलं थांग असं त्याला
जा बाय पाय ती पाटील कुठे गेलं जा बाय तू ओढत का ते मला
गुंजा फुटा ते मग हे वडा वडा मै पातील वर थांबा दोन. हा हा बाई मै
डसल्या का
मग पाय झटकव मै ती उभी राहील चपला घालेल नाही तो.
अण्णाच्या बाजून तिकडल्या बाज.
दत्ता बस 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 नको घे गरज फोन.
अण्णा मी घेत थोडं. शेत हो अण्णा थोडं दाखवून मी थोडं पाहते.
नाही नाही मला
धन्यवाद, सगळं येत.
ती व्हिडिओ यायचंय ताईला.
हो अच्छा मग मला थोडं वल्ल हातलं.
बाई मै मै काय ते पाहणार हाटीच्यातली या कलाकार
हो
ते वळामध्ये टाक.
वाडा वाडा पाटील तिकडं मै पाटील
नाचू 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 चालू राहत अण्णा तर.
ओढत आहे ते पाटील बाई.
वाडा ताई गोळ्या होऊन नका देऊ.
हे श्री उगा थोडं थोडं घ्यायचं, थोडं थोडं तोडायचं आणि खाटायला हे करायचं सांगास सांगास.
हा गुंजा नका पडू.
मग ते चिकट काय चाटू घालायचं आहे
अगं ते ताई हसायचं काम नाही ते, ते ते झालं तर आपल्याला ते
हा
मग.
गुंजा खाली निघल्या पाहिजे ना.
ताईला पाहिली तीन जण वाटतं
एक वर
मला दीड पाहिलीच येतो ना.
दे काय गप्पा चालेल.
येता उद्या मी दोन पाहिलेला आवाज अशी वयले.
वड.
ते वर द्या शकरा फरक.
शेवढं कस काय तिथं वाकून
दूर लागत दूर.
दाखव वर मला.
हा उद्या घाबरायचं.
हळू चढा बरं का. सोपं नाही बाई एवढं मोठं बोजावर नेणं.
बाई
आता
उतरावं लागलं खाली.
पुढं मांडायचं.
एवढं जोरात नाही आता जे करत तेच केलं.
हळू.
काय झालं?
हम्म बुड तेच काही होत राहतं, दबत
काय रे बुड
बोला.
राहतं.
ताई धरा हे पातेलं.
हो, भरलंच नाही का?
काही दहा सोरी होती फक्त.
मग दुसरं दुसऱ्या सोऱ्याला बघा लागलं.
बसा. काढून घ्या जशी गोळा. दाबाल खाली वरचा घ्या काढून आता.
दाबवलं ते वर येत असत काही.
हा बरोबर आहे, आता सुरुवात आहे.
दम दम खबर करून
या सोऱ्याला नाही यायचं वर येईन.
काय
अनुभव आहे अजून आपला.
पहिलं आहे आपलं.
ते लावा खटका करा. पूर्ण लावायचं.
थोडं थोडं थोडं
वाकणार नाही सॉरी.
हवा धरलेली त्यांना अजून पहिल्याशी.
नाही नाही.
काय केलं?
बिंगाव ना.
थोडं बिंगायचं बरं का.
आला आला आला. विंको.
पाटा पाटा पिंगायचं रापा रापा.
बस बस, लय दाट नाही करीत.
बस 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 बस.
तर मी बस करेल ना.
नाही.
बघा आता दिवस उगल्याच्या नंतर आमच्या कुरडयांचं कशा चालल्या कुरडया.
धर.
आणि बघा स्टेरिंगचं सोऱ्या असल्यामुळे एवढं जड जात नाही आणि एकदम मस्त कुरडया झालेल्या आमच्यावाल्या.
साई जरा जपून.
मुलं उठले आणि वरती आले, कारण की त्यांना पण हौस वाटत होते आपली इथं कुरडाया कुरडाया. तर मग ते पण करू लागले, थोडंफार हातभार लावू लागले. आणि बघा काडावर कुरडाया एकदम पांढरे शुभ्र दिसायला लागल्या होत्या. आणि आम्ही चार पाच जणी आणि मुलं होते हाताखाली, त्यामुळे एवढं काही त्रास नाही झाला, म्हणजे तकलीफ नाही झाली. पटकन म्हणजे कुरडाया करायचा ताण नाही वाटला, काही नाही, एकदम मस्त कुरडाया झालेल्या आहे. आणि एवढ्या राहिलेल्या, एवढा काड मोकळा की एवढ्या कुरडाया राहिल्या आमच्या आता करायच्या, म्हणजे सगळ्या अर्ध्या तासाच्या कुरडाया राहिल्या होत्या, एवढ्या करून घेतल्या. मग बघा दुर्गानी पण टाकून बघितली, तिला पण अशी हौस वाटली. मुलांची सकाळी सकाळी लई लगबग असती, त्यांना लई आवड राहते ना. म्हटलं मग करा, करू लागा आम्हाला, चला म्हटलं मग.
हात खाली सटकन येत.
आणि कारण की मुलांचा आनंद त्यांच्या याच्यातच असतं.
काढा डाळा.
बघा दुर्गा कशी घेऊन चालली कुरडाई,
इकडे पाय दुर्गा.
यांना वाटत तुम्हाला वाटत तारा
बघा ती पण इकडं, तिला लई हौस वाटते कामाची ना.
पातळ पडली दुर्गा.
म्हटलं मग करू लाग चाल म्हटलं, आली लगेच.
चिक म्हणजे पक्का झाला आपला आहे ना.
तर बघा आता सोऱ्या चालले आणि एका सोऱ्याला दोघी जणी चाळायला आहे ना, त्याच्यामुळं दोन तीन जण कुरडाया प्लेटा व्हायला होते. आणि चिक इकडं झाकून ठेवला पातेल्यामध्ये थंड होऊ नये म्हणून. आणि बघा आता आमचा सोऱ्या आणि असं आमची सकाळी सकाळची धांदळ चालू होती.
इकडे पहा ग दोन मिनिटं सगळ्या.
तर कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा.